जालन्यात लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर भाजपची दादागिरी, पत्रकार टाकणार भाजपच्या बातम्यावर बहिष्कार, भाजपच्या बातम्या छापणार नसल्याची अनेक पत्रकारांची भूमिका. जालन्यातील भाजपा कार्यकर्त्यांनी पत्रकार संतोष भुतेकर यांना धमकी दिल्याप्रकरणी पत्रकार संघटना आक्रमक. Jalna लोकसभेचे भाजपा उमेदवार Raosaheb Danve यांच्या विरोधात बातमी छापल्याने पत्रकार भुतेकर यांना फोन करून शिवीगाळ. गेल्या 2 दिवसापूर्वी Jalna लोकसभेचे भाजपा उमेदवार Raosaheb Danve यांच्या प्रचारार्थ जुना Jalna भागातील कल्याणराव खोगरे स्टेडियममध्ये भव्य जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते. मात्र या सभेत भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या भाषण सुरू असताना कार्यकर्त्यांनी पाठ फिरवली. जवळपास सभेमध्ये अर्ध्या खुर्च्या रिकाम्या होत्या. या रिकाम्या खुर्च्याची बातमी दैनिक जगमित्र या वृत्तपत्राने प्रकाशित केली होती. तर दरम्यान या बातमीचा राग धरून शिवाजी गायकवाड नामक दानवे समर्थक यांनी दैनिक जगमित्रचे पत्रकार संतोष भुतेकर यांना फोन करून शिवीगाळ करत धमक्या दिल्याचा प्रकार समोर आलाय. तर निवडणुकीच्या तोंडावर भाजपच्या बातम्या छापल्या की भाजपाची दादागिरी, फोन करून पत्रकारांना धमक्या, हे योग्य आहे का? संतोष भुतेकरला धमकी देणारे शिवाजी गायकवाडला Raosaheb Danve यांचा आशीर्वाद आहे का, असाच प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. तर या प्रकरणी पत्रकार संघटना आक्रमक झाली असून आज या संदर्भात जिल्हाधिकारी कार्यालयात पत्रकारांनी निवेदन देत संबंधितांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. तसेच पत्रकार संरक्षण कायद्याची अंमलबजावणी करावी व शिवाजी गायकवाड यांची पक्षातून हकालपट्टी करावी अशी मागणी यावेळी पत्रकारांनी केली आहे. शिवाजी गायकवाड यांची पक्षातून हकालपट्टी झाली नाही तर भाजपच्या बातम्यावर बहिष्कार टाकणार, भाजपच्या बातम्या छापणार नसल्याची भूमिका अनेक पत्रकारांनी घेतली आहे. तर याचा निवडणुकीवर परिणाम होणार असल्याचा देखील बोलला जात आहे. तर प्रशासन यावर काय कारवाई करणार याकडे सर्वांचेच लक्ष आहे. Bureau report, GLOBAL NEWS 24.
काय घटनेच्या निषेधात आपण निवेदन दिलं आज?
काल मला दुपारी कॉल आला आणि शिवाजी नामक व्यक्ती आहे, त्यांनी मला धमकी दिली की दानवे साहेबाच्या विरोधात का बातम्या छापता आणि बातम्या छापता, तुम्हाला घरी येऊन दाखवतो आणि माझ्या आईवडिलावर शिव्या दिल्या मला. त्यामुळं मी चंदनझिरा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला. मात्र त्यांनी अवदाखलपत्र गुन्हा दाखल करून घेतला आणि त्यामध्ये पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करून न घेतल्यामुळे आज जिल्हाधिकारी कार्यालयावर आम्ही सर्व म्हणजे पत्रकार बांधव आले आणि मागणी केली की पत्रकार संरक्षण समिती कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करा.
आपण बातमीच्या स्वरूपात काय लिखाण केलं होतं आणि त्याचं काय नेमकं परिणाम झाले होते?
काहीच नाही, लिखाण माझं चालूच असतं. सत्यता जी म्हणजे कार्यक्रम त्यांनी जर समजा सभा घेतली तर त्याला कार्यकर्त्याची कमतरता, खुर्च्या रिकाम्या किंवा मग इतर मतदारसंघाचा विकास या संदर्भात मी वारंवार लिखाण करतो.
धमकी देण्याचं नाव काय होतं? कोण होतं धमकी देणार?
शिवाजी गायकवाड म्हणून आहे. त्यांनी स्वतःच नाव सांगितलं की मी सरपंच आहे, माझी सरपंच म्हणले ते. आता कोणते काय आपल्याला ते त्यांनी गावाचं नाव इथं हे.
तुम्हाला मारलं असतं काय केलं असतं तुम्ही?
आता मारल्यावर काय, आता मार तर खावाच लागेल त्यांचा, त्याला काय, ते शेवटी भाजपाचं राज आहे म्हणल्यावर काय त्याला काय विलाज आहे.
काय नाव आपले?
संतोष भुतेकर.